साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा शासकीय पुतळा हा नियमांची मोडतोड करून खाजगी संस्थेला कायमस्वरूपी दिल्यामुळे समस्त मातंग समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. याबाबत सरकारी पदावर बसून अधिकाराचा गैरवापर करीत नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये तत्काळ गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी मातंग समाज कृती समिती सातारा जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलेली आहे.
आज सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा जो पूर्ण अर्धाकृती पुतळा बसला होता बसवला होता पूर्णाकृती पुतळ्याच्या नावावर तो अर्ध पुतळा काढलेला आहे आणि तो पुतळा काढून एका खाजगी व्यक्तीच्या ताब्यात दिलेला आहे असं आम्हाला समजतं आहे. त्यामुळं तो पुतळा तात्काळ सरकारनं ताब्यात घ्यावा आणि शासन दरबारी तो पुतळा जमा करावा किंवा तो पुतळा साताऱ्याच्या शिवसंग्रामात जमा करावा अशी आमची आग्रही मान्य आहे. आणि अनेक वर्षे एकाच ठिकाणी राहणाऱ्या आणि मगरुरीनं काम करणारे सी ओ अभिजित बापट यांची तात्काळ बदली करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशा मागणीसाठी सातारा शहरा आणि परिसरातील जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे की आपण नगरपालिकेचे लोक आहात, मालक नाही आहे. त्यामुळं आपण नगरपालिकेचं काम करताना समाजातील कार्यकर्त्यांना विचारात घेऊन काही लोकांना जवळ घेऊन त्यांचं लाड न करण्याच्या सामाजिक बांधिलकी आपण काम करावं अशा अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी पाटील यांना अण्णाभाऊंच्या पुतळा विक्री प्रकरणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज या ठिकाणी माजी नगरसेवक अमर गायकवाड आहेत, वाघमारे आहेत आमचे, गणेश वाघमारे, प्रकाश फरांदे आहेत, विमलताई शिंदे, सविता कनसे, डॉक्टर रमाकांत साठे, मंगेश चव्हाण, ओमकार पवार, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं तर मी बापट आणि हे आपला कधीही या ठिकाणी संबंध आलेला नाही, कारण का तो बापट आज पंधरा वर्ष झालं एकाच ठिकाणी, तो काय सातारचा जावा आहे का असं काय मला वाटायला लागलेलं आहे. आणि बापटबाबत माननीय खासदार उदयनराजे भोसले, मंत्री बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले हे गप्प का आहेत? त्याच्या मनमानी कारभाराबाबत हे दोघं काय त्याला सहकार्य करतात की काय असा मला कालच्यानं वाटायला लागलेला आहे. आणि अभिजित बापटनी जो काय अण्णाभाऊंचा पुतळा, अर्धाकृती पुतळा जो शासकीय कार्यालयामध्ये ठेवायला पाहिजे होता, मात्र तो एका गाडीच्या डिगीमध्ये घालून पुतळ्याची तो दिलेला आहे एखाद्या खाजगी संस्थेला. मात्र त्या बापटची काय ती मालमत्ता आहे का, बापटनं काय स्वतःच्या खर्चानं तो पुतळा बसवला होता का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी वाटतोय. तात्काळ बापटवर दोन दिवसाच्या आत कारवाई झाली नाही तर जिल्ह्यातील सर्व मातंग समाजातील प्रमुख कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यासमोर जोपर्यंत बापटांचं निलंबन होणार नाही, बापटावर अट्रॉसिटी ॲक्ट खाली दुका गुन्हा दाखल होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन होईल आणि याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्याची राहील. जिल्हाधिकारी पाटील यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता सर्व कार्यकर्त्यांनी पाटलांनी तात्काळ या ठिकाणी बापटवर निलंबनाची कारवाईसह अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याबाबतचा आदेश दिला पाहिजे असा आम्हाला त्यांनी सांगितलेलं. मी तात्काळ चौकशी करतो. मात्र बापटांच्या बाबतीत आज आमच्या मनामध्ये एवढा उद्रेक निर्माण झालेला आहे समाजाच्या समाजामध्ये, तर बापटांची तात्काळ इथून हकलपट्टी व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आमच्या बापटांच्या अट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो पुतळा स शिवाजी संग्रहालयामध्ये व्यवस्थित सुखरूप ठेवला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.